प्रणाम. असं दिसतंय जो काय फॉर्म्युला आज चर्चेमध्ये आलेला आहे लेटेस्ट, त्याच्यानुसार दहा जागा शिंदेच्या शिवसेनेला, चार जागा अजितदादांना, एक जागा मनसेला, हे दहा चार चौदा आणि एक पंधरा, म्हणजे तेहतीस जागा, तीस ते तेहतीस जागा. आणखीन एक कुठला छोटासा पक्ष वगैरे घेणार आहेत म्हणे ते, म्हणजे तेहतीस जागा या भारतीय जनता पक्ष लढवणार आहे. लढवायलाच पाहिजे. भारतीय जनता पक्ष जेवढ्या जागा जास्त लढवील तेवढे त्यांचं जे टार्गेट आहे, जे फडणवीसांनी पंचेचाळीस सेट केलं होतं, बावनकुळे यांनी पंचेचाळीस सेट केलं होतं आणि एक अमित शहानी एक्केचाळीसच सेट केलं, तेवढ्या तीन जागा अमित शहानी कमी करून टाकल्याच होत्या त्यांच्या. त्यांना पंचेचाळीस वरून एक्केचाळीस वर आणलं होतं, चार जागा कमी करून टाकल्याच होत्या. पण सगळ्यांना प्रश्न असा पडला आहे की मनसे एक जागेवर समाधान कसं मानतीये? मग काही जण म्हणतात की अहो एवढा मोठा अजितदादांचा चाळीस आमदारांचा पक्ष, त्यांना चारच जागा देत आहेत. शिंदेचा चाळीस आमदारांचा पक्ष, त्यांना जेमतेम दहा देत आहेत, फार फार तर तेरा, त्याच्या पलीकडे द्यायला त्यांनी. तर मग ज्यांचा एकच आमदार आहे त्यांना किती जागा देणार लोकसभेच्या? बरं, ती जागा सुद्धा दक्षिण मुंबई, नाशिक आणि शिर्डी याच्यामध्ये नाशिकमध्ये ऑलरेडी मनसे संपलेली आहे. शिर्डीमध्ये राजकीय राजकीय समीकरण नाही आहेत. तो दलित समाजाचा वर्चस्व असलेला मतदारसंघ आहे, म्हणून तर रामदास आठवले तिथून निवडून आले. तो मतदारसंघच दलितांच्या प्रभावाखालचा आहे. मनसेचा प्रभाव हा काही दलितांमध्ये आहे असं कुठलंही लक्षण नाही. मग राहता राहिला दक्षिण मुंबई. आता दक्षिण मुंबईमध्ये बाळा नांदगावकर गेल्यावर पराभूत झालेले आहेत तिथे. मग तिथे बाळा नांदगावकर असा कोणता चमत्कार नवीन घडवून आणणार? याचं कारण भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी हट्ट धरलेला आहे की राहुल नार्वेकर तरी नाही तर मंगलप्रभात लोढा तरी, यांच्यापैकी एक आम्हाला पाहिजे. शिंदे गटालाही असं वाटतं की बाबा याआधी शिवसेनेची जागा आहे ती, तिथून अरविंद सावंत निवडून आलेले आहेत, तर त्यामुळे ती आमची जागा आहे, त्यामुळे तेही काही मनापासून ती जागा द्यायला तयार नाही आहेत, त्यांच्यावर लादलं जात आहे. बरं, एवढ्या याच्यामध्ये मला स्वतःला असं वाटतंय की एक जागा घेणार बरं, ती ह्याला दिली तुम्ही तुमच्या अमितला, तर जरा तरी थोडंसं वातावरण बदलेल. अमित हा अमितबद्दल प्रेम आहे, तुमच्याबद्दलचं सगळं प्रेम हे अमितवर रिफ्लेक्ट होईल आणि अमित निवडून येणं सोपं राहील. बाळा नांदगावकरांची खात्री नाही देता येणार तुम्हाला, राहुल नार्वेकरांची खात्री देता येईल. याचं कारण कमळ आहे. परत तिथेही मी आणखीन एका व्हिडिओत म्हटलं तसं, तिथे जर तुम्ही इंजिन घेऊन उभा राहिलात आणि राहणारच. याचं कारण शिंदे हट्ट सोडून एक वेळ कमळ घेतील, अजितदादा हट्ट सोडून निवडून यावा आपला उमेदवार म्हणून हट्ट सोडतील आणि कमळ घेतील. पण कालत्रयीत मी गॅरंटीने सांगतो तुम्हाला की कधीच राज ठाकरे आपलं इंजिन सोडून कमळ घेण्याची नामुष्की पत्करणार नाही. ते प्रतिष्ठेचा विषय करतील. मग ती एक जागा इंजिनावर लढवायची आणि तिथे पन्नास टक्के मराठी माणूस आहे. त्या मराठी माणसाला जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात निवड करायची वेळ आली तर ते लढण्यासाठी, भांडण्यासाठी, झुंजण्यासाठी, झगडण्यासाठी, विरोधी बोलण्यासाठी जरी राज ठाकरे यांना पसंती देत असली तरी देखील पॉझिटिव्ह वेव्ज, व्हायब्रेशन्स ज्याला आपण म्हणतो की कदाचित उद्धव ठाकरेंच्या बाजूने अधिक राहतील. म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेच एकमेकासमोर उभे ठाकलेत असा जर विचार केला आणि त्या मतदारसंघात मतदान होत आहे ते आयदर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकरता होत आहे असा विचार केला तर कुणाला जास्त मतं पडतील असं वाटतं तुम्हाला? उद्धव ठाकरेंना पडतील का राज ठाकरेंना पडतील? या दोघांची लढाई कधी होणार नाहीये आणि ते होऊही देणार नाहीये. पण जर एखाद्या मतदारसंघात योगायोगाने चमत्कार काही घडलाच आणि दोघांनी असा निर्णय घेतला की एकदा होऊन जाऊ दे, तू कमी, जो जिंकेल तोच यापुढे शिवसेनेचा खरा विश्वस्त, तर दुर्दैवाने राज ठाकरे यांच्यावर उद्धव ठाकरे मात करतील याच्याबद्दल शंका नाही. मी उद्धव ठाकरेंच्या बाजूने एक टक्का नाही, पण या दोघांच्या लढाईमध्ये उद्धव ठाकरे सरस ठरतील, निवडून येतील हे नक्की. आता ही एक जागा तुम्हाला दिली, लढवली, तुम्ही इंजिनवर लढवली, त्याचं काय होईल काही सांगता येत नाही. बाळा नांदगावकरांना उभं केलं तर धोकाच आहे, आत्ता सांगतो धोका आहे. भाजपवाले किती मनापासून काम करतात, नाराज असणार ते. राहुल नार्वेकरांनी प्रचाराला ऍक्च्युली सुरुवात केली आहे, त्यांनी जायला सुरुवात केली आहे, लोकांना सांगायला सुरुवात केली की मीच उमेदवार आहे. परत ते सगळं रिव्हर्स करणं, नाही नाही मी नाही आता यांना द्या, हे अवघड आहे, सोपं नाही आहे. मग काय होणार? तुमच्या लोढाचा प्रॉब्लेम नाही आहे. मंगलप्रभात लोढाला महाराष्ट्रात राहायचं आहे, मंत्री व्हायचं आहे, पैसे खायचे, तर त्याचं तो भांडवलदार आहे, त्याला दलाली करायची आहे महाराष्ट्रामध्ये, ती त्याला ते त्याला ते लोकसभेत जाण्यात काही इंटरेस्ट नाही आहे आणि तिथे जाऊन काही त्याला फायदा होणार नाही. पण राहुल नार्वेकर केंद्रात मंत्री होणार, राज्यमंत्री शंभर टक्के. त्यामुळे त्यांना केंद्रात जाण्याला इंटरेस्ट आहे. ते इथून नाही मिळाले तर मुंबईमधून आणखीन कुठून मिळते का असा सुद्धा प्रयत्न करू शकतात. नाहीतरी पूनम महाजनला काढायचं हे नक्कीच झालेलं आहे. फक्त आशिष शेलारला टाकायचं तिथे का यांना टाकायचं असा एवढा प्रश्न राहुल नार्वेकरांना असा येऊ शकतो. पण मुळामध्ये एका जागेच्या बदल्यात सत्तेचाळीस जागी प्रचार करतील का राज ठाकरे?
असं पॅकेज घेतील का ते की आम्हाला एकच जागा पण सत्तेचाळीस जागी तुम्ही आमच्या सभा घ्या. मी सत्तेचाळीस जागी जाणं समजा शक्य नाही, एक महिनाच आहे जेमतेम, रोज दोन सभा म्हटलं तरी देखील अवघड आहे. जरी हेलिकॉप्टर त्यांच्या दिमतीला ठेवलं तरी एवढ्या सभा, त्यांचं अरेंजमेंट हे ते. परत दुसरी गोष्ट अशी आहे की राज ठाकरे यांच्यामुळे मतं मिळतील, राज ठाकरे यांच्यामुळे गर्दी होईल असे महाराष्ट्रात मतदारसंघ अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात राज ठाकरे आल्यामुळे गर्दी होणार प्रश्नच नाही. फक्त पहिल्याच भाषणामध्ये कसं आहे, राज ठाकरे यांचं भाषण लोक टीका टिप्पणी ऐकण्याकरता, शिवीगाळ ऐकण्याकरता, त्यांनी वापरलेले अपशब्द, त्यांचे अंग विक्षेप, हातवारे आणि एकेकाची ठासून मारणं याकरता लोक जातात. ते पॉझिटिव्ह बोलायला लागले की केंद्र सरकारने एवढी कामगिरी केली, मोदींनी एवढं छान केलंय, महाराष्ट्रात तर फडणवीस शिंदे आणि यांच्या रूपाने रामराज्यच अवतरलंय. कोणालाही राज ठाकरे यांचं असं पॉझिटिव्ह भाषण ऐकण्यात इंटरेस्ट नाही. जर पहिल्या दोन तीन भाषणं लाईव्ह झाली टीव्हीवर, त्याच्यामध्ये हे कोणाची मारत नाहीयेत, हे कोणाची ठासत नाहीयेत असं लक्षात आलं तर ही जी क्रेज आहे, लोक लाखोनी जमतायत, ती कमी होऊन जाईल. लोकांना त्यांच्या तोंडून अपशब्दच ऐकायचे, शब्द नाहीच ऐकायचे. त्यांचं जे तेज आहे, जी प्रखरता आहे, ती सगळी प्रखरता नकारात्मक आहे, सकारात्मक नाही. जर यांच्या बाजूने सकारात्मक बोलायला लागले तर गर्दी आत्ता उसळून जाईल. आता पहिलं राज ठाकरेला आले नाही, आता काय त्यांचं झालं ना सेटलमेंट, मग आता ते कोणाविरुद्ध बोलणार, शरद पवारांविरुद्ध काय बोलणार? कालपर्यंत गेल्या निवडणुकीतले तर हे सगळे लोक भाषणं काढणारच, आताच मला माहिती आहे. जितेंद्रनी राज ठाकरेंची मला काहीतरी पलंगात होता तो परवा, पंचवीस भाषणं अशी काढून ठेवली आहेत त्याच्यात त्यांनी मोदी शहांची अक्षरशः आबरू काढली, फडणवीसांची आबरू काढली. ते टरबुजिया वगैरे म्हणतात ना, ते पहिल्यांदा फडणवीसांना राज ठाकरे म्हणाले, हे माहिती आहे तुम्हाला, आठवत आहे? त्यामुळे आता ज्यांना अफजल खान ठरवलं, टरबुजिया ठरवलं, खरबुजिया ठरवलं, हा ज्यांना काय काय म्हटलं, त्यांच्या बाजूनी ऐकायला लोकांना उत्साह असेल का? मग अठ्ठेचाळीस मतदारसंघापैकी किती मतदारसंघ असे आहेत की जिथे राज ठाकरेंच्या सभेमुळे मतांमध्ये वाढ होईल? भाजपवाले हुशार आहेत, ते असे फुकट खर्च करत नाहीत. शिंदेगट पण विचार करेल ना की बा यांच्या येण्यामुळे आम्हाला फायदा होणार आहे का? हां, आता कल्याण डोंबिवलीमध्ये श्रीकांत शिंदे उभे आहेत, तिथे फायदा होईल. राजू पाटील तिथे आमदार आहेत, तिथे राज ठाकरेंना मानणारा मोठा वर्ग आहे. ठाण्यामध्ये पण फायदा होऊ शकतो, मुंबईमधल्या काही मतदारसंघात होऊ शकतो. पण बाहेर औरंगाबाद आहे, त्यानंतर पुणे आहे काही प्रमाणामध्ये, कोल्हापूरचं मला माहिती नाही, पण नाशिकमध्ये त्यांचा प्रभाव पडतो. अशा एक दहा ठिकाणी ते सभा घेतील तर ठीक आहे. सत्तेचाळीस ठिकाणी त्यांना जाण्यात बोलवण्यात पण इंटरेस्ट नसणार या लोक. पण यांनी तर पॅकेज असं केलंय की एक आणि सत्तेचाळीसमध्ये पण मी तुमच्या बरोबर आहे. काय असेल बरं रहस्य याचं? विधानसभेमध्ये यांना पन्नास जागा वगैरे प्रॉमिस केल्या असतील, का आणखीन काही प्रॉमिस केलं असेल? खरंच हे रहस्य उलगडणं अवघड आहे. पण आता वरकरणी असं दिसत आहे की त्यांना असं वाटतंय की इतके दिवस त्यांच्याकडे शिष्टमंडळ यायची, ते त्यांना सांगायचे मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो, पण त्या मुख्यमंत्र्यांशी त्यांचं काही नातं नव्हतं. वेळ आली तर म्हणायचे मी केंद्र सरकारच्या अथॉरिटीशी बोलतो, पण त्यांचं नातं नव्हतं. आत्तापर्यंत विरोधी पक्षातला एक झुंजार भांडखोर असा नेता म्हणून लोक त्यांच्याकडे पाहत होते आणि जात होते. त्यांना आता असं वाटतंय की कुठेतरी जसं अजितदादा म्हणाले की विकासात माझाही रोल निभावण्याची माझी भूमिका आहे, तसं राज ठाकरेंचं मतपरिवर्तन मनपरिवर्तन झालंय की बरेच दिवस विरोधात राहून आपण बघितलं काही साध्य होत नाही. एकदा सत्तेत सहभागी होऊन डायरेक्टली इनडायरेक्टली बघूया. अमित निवडून आला तर मोदी शहा नक्की त्याला राज्यमंत्री करतीलच, कदाचित यांनी दबाव आणला तर कॅबिनेट मंत्री पण करतील, काही सांगता येत नाही. आहेत तरुण पोरं कितीतरी कॅबिनेट मंत्री, पण अमित असेल तर बाळा नांदगावकरांना करतील असं मला वाटत नाही. हेही आग्रह करतील बाळा नांदगावकरांना करा असं वाटत नाही, कारण दुसरा कोणी जर खासदार झाला तर तो प्रतिस्पर्धी होतो, तो मंत्री झाला तो एक सत्ता केंद्र होतो आपोआप. ते राज ठाकरेंच्या स्वभावामध्ये बसणार नाहीये, त्यामुळे बाळा नांदगावकरला मंत्री करणार नाही. पण अमित झाला तर राज्यमंत्री करून मग ते मनसेबरोबरची आघाडी अधिक मजबूत करतील, विधानसभेला त्याचा फायदा होईल. पण आता हे कोडं म्हटलं तर उलगडतंय, म्हटलं तर उलगत नाही, हेच खरं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.